नमस्कार मित्रांनो. अरे बायको कुठं आलोय आज, कशाला आलोय? हां, लवकर कामानं आले की काय तर काम निघतंय वा.
मग कशाला तुम्ही घरात बसताय म्हणून म्हटलं तुम्हाला फिरवाय नाही हो रानात व.
हां होय, काय फिरवायचं रानात, काय आणलंय?
हा
पिशवी कशाला घेऊन आली या तयारीनेच?
आता पिशवी आली घेऊन तयारी आलती.
होय, मी म्हणतोय चल मग रानात कडवंच्या लागा लागा म्हणून मला आणलं काय मला खायसाठी?
हा मग कडवंच्या घ्यायच्या त्या कडवंच्या. हा तुमच्या आवडीचा विषय आहे की. हा मग आता तुम्ही नका का तोडू लागायला मग. चला कडवंच्याची भाजी घ्यायची, कडवंच्या घ्यायची ते आणि डाळीची भाजी पण घ्यायची आपल्याला.
लागा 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 कडवंच्या घ्यायच्या त्या डाळीची. हां, डाळीची भाजी.
हा
अरे डाळीची भाजी कसली अजून काय मी बघितली नाही बरं का.
खाल्ली की तुम्ही?
खाल्ली असेल आता कवा ते मी बघितलं नाही आज, म्हणजे नाव ऐकलं त्याचं.
चला तुम्हाला दाखवते.
तर चला मग मित्रांनो बघाय सर, माळ राणा, माळ रान नाही काळी रान आहे ती. आणि काळ्या राणा कडवंच्या येते त्या. कडवंच्या अशी वस्तू आहे की इतकी आयुर्वेदिक आहे खायला बाबा शरीराला आपल्या तर एवढं आवडतं ही की मस्तपैकी. आता ही मका ही अशा मका हो का, ही मका ही अशा म्हणजे आपल्याला शेत नाही पण शेताची आवड, त्यामुळे आपण फिरतो असं इकडं.
हो का डाळ्याची भाजी दाखवते, या इकडं.
आणि कडवंच्या न्यायला आलो आहे. चल म्हणलं आता मी पण लवकर आलो कामावून तर आणूया जाऊन
या इकडे तुम्हाला डाळ्याची भाजी दाखवते, या इकडे.
बघू त्याची भाजी कसली आहे. हे आता तुम्ही सांगा मी सगळ्या मित्रांनो काय कसली भाजी ज्याला माहिती त्यांनी कमेंट करून.
ज्याला माहिती आहे त्यांनी खाल्ली ना त्यांनी कमेंट करून सांगायची भाजी कशी लागती ही.
हां बरं का. आता हे जवळनं दाखवतो बघा असं. हां, हे डाळीची भाजी म्हणते.
मी मागच्या वेळेस आणली होती डाळ्याची भाजी, मग काय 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 म्हणली ह्याचं झाड दाखवा, मग आता तुम्हाला झाड दाखवती बघा याचं डाळ्याची भाजी याला म्हणते.
हां हो, हे झाड असं आहे भाजी डाळ.
तर चला आपल्याला हुडकून घ्यायची भाजी आणि कडवंच्या बघायच्या त्या.
बरं चला हुडकूया आता कडवंच्या आपण हुडकायच्या त्या.
चला हा चला.
चला आता कडवंच्या कुठं कुठं गावते त्या बघूया. आता इथे कडवंच्या झाड आहे बरं का, पण ह्याला अजून आताशी फुलं लागली वाटतं.
त्याला नाही आलं.
हो, हे फुलं आहे कडवंच्या झाडाचं. हां गावले का कडवंच्याचा वेल? हां गावलं गावलं वाटतं. किती तोडल्या बघू.
आई म्हणली अगं कडवंच्या याला आण ग, गड तू
हां पण ती येत नसतं कुठं पण, ही गड्डा येतो पण ते असं रानात येतं तसं ते शे कुठं कुंडीत येत नाही. हे रानमाळातली वस्तू आहे.
कोणीच नाही त्यांच्या त्यांच्या इथे लावते की व. ठीक आहे गावते त्या चार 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 चार.
अरे वा वा वा, चार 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 गावले ते आता वेल लांबायला लागले ते बरं का. हां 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 लय लागणार आहे त्या पुढच्या वेळेस भरपूर येते.
हा अजून लय लागणार आहे ह्याला आता. हा हा
ही बघा कडवंची एक नंबर माल, गावरान मेवा म्हणा ज्याला खायला.
हम्म
बरं पैसे तटा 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 तोडती बरं का. आता हे आता फुलं लय नाही ते आता बुडातच जायते थोड्या थोड्या.
तरी लय नाही त्या.
आता वेल लांबायला लागले ते आता याला फुलं बी लागली भरपूर. आता पुढच्या वेळेस लय येते बघा ही, एकच नंबर येणार पुढच्या वेळेस.
हम्म
काय बांधाला बघा आता, म्हणजे कसं आहे बांधावर राहिलेले आता हे बाकीचे रान नांगर बांधावर राखले ते वेल यांनी.
आम्ही राखले तर या येल राखले तर आम्ही.
आता हे मका टाकल्यामुळे आता नवीन झाड आता वेल निघले ते त्याला कमी आहे त्या, पण हे बांधावर राहते त्या झाडाला बघायला वेलाला लय आहे त्या बघा कडवंच्या भरपूर गावते त्या बघा. हां चला बघा कुठं कुठं अजून पुढं गावते का बघा. आता आहे त्या बघा भरपूर.
हे बघा.
हां हवा येईल कडवंच्या तोडाच्या. याला काय औषध नाही, कुठं काय नाही, काय नाही, फक्त ही रानातला मेवा आहे, काय सुद्धा नाही बघा.
हा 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 हा
निसर्गाच्या ह्याच्यावर येते सगळी.
इकडं बघते की अजून एखादा आहे का.
बघ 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 गावते का भरपूर अशा गावल्या का नाही.
म्हणजे खाताल की तुम्ही?
हां मग आपल्याला आवड आहे तुला माहीत आहे ना. याला काय पैसे द्यायचं नाही तर बरं का, फक्त नुसतं हे हुडकून आणायचं आणि खायचं आहे बघा.
हो का हो का.
हां हां कडवंच्याच कडवंच्या होत्या त्या बांधाला बघा.
अहो
आजचं कालवणच होतंय बघा तेवढ्याचं.
हा
याला काय पैसे द्यायचे ते का, नुसतं फक्त हुडकायची मेहनत आहे मला बघा, बाकी काय नाही.
नाही नाही. हम्म.
पण खायला एक नंबर.
आणि नीट पण तुम्ही करायचं आहे काय?
हा हां नीट काय बुडका शेंडा मारलाय झाल झाला.
बर. हा नुसता बुडका शांता तोंडाने बोलत होतंय काय?
त्याला काय रोग आहे का काय आहे का काय याला. हां
हा हा हो का.
हो झालं का नाही? किती गावल्या? मी आपण तोडून आणल्या तेवढ्या, त्या टाकल्या पिशवी तू.
किती तोडले हो तुम्ही?
मग गावले की मला पण तिकडून.
हा सगळ्या तर कडवांचे मी तोडले ते.
इथं किती गावले ते?
एवढी मोठी कडवांची
हां बघा ही असं बी सुद्धा त्याचं लय भारी असते बरं चावून खायला.
ह्याच्यात घेतली रे घी काय?
बघ किती गावल्या. हां ती डाळीची भाजी एवढी गावली वाटतं, हुडकाची डाळीची भाजी अजून.
अजून हुडकायची, थांबा जरा.
हां गावल्या त्या बघा ही आता किती आहे त्या. अर गावल्या गावल्या बघा.
ठीक आहे.
अरे वा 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 मस्तच असं आहे.
मोठ्या मोठ्या आहेत त्या चांगल्या.
हा तर चला अजून चला भाजी घ्यायची.
अजून भा भाजी घेऊया थोडीशी.
कडवूनच्या तर गावले ते कामापुरत्या आता आजच्या दिवसापुरत्या.
हा
तर चला भाजी हुडकूया.
हा चला
चला चला चला चला
चला आता त्या बांधाला
चला चला त्या बांधाला हुडकायचे ते अजून कुठं गावते त्या का बघूया.
चला
चला
या.
डाळीचा मोड गावला बरं का एक हिला. हां ती काय एवढं माझ्या लक्षात येत नाही. मी गाव ओ काढायचो गावातच उपसून कुठलं तरी, परत बायको वैतागायची माझ्या गावात कशाला घेतले म्हणून. आपल्याला काय एवढं गावत नाही.
ठीक आहे.
कड म्हणजे तेवढं जरा माहिती आहे म्हणून मला माहिती आहे. हां अरे वा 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 मस्तच डाळाची भाजी.
हो का हो का.
हां ही डाळाची भाजी गावती बाई कॅनल फाट्यात बांधावरनं.
ही बांधाला घेते या.
हां बांधाला जिथे. चला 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 पुढं. ठीक आहे.
चालू आहे किंवा
हां हुडकते हुडकते बरं का, हिला माहिती आहे जरा, त्यामुळे ते रानातली थोडी मिले. हां डाळीची भाजी नाही पप्पाच्या नव्हते पण ही डाळीची भाजी.
माझ्या काय पप्पाच्या घरी शेत नव्हतं,
आता मी काय लय दिवस झालं रा.
तुमच्या शेतात आल्यावर माहिती झालंय. आम्ही कधी खुरपलं पण नव्हतं रानात.
होय बर बर.
हा पण तुम्ही
आता हे मला कसं आहे डाळीची भाजी लय माहीत नव्हतं, पण कडवंच्या मी हुडकून काढणार कुठनं बी वासानं सुद्धा.
हा होय होय.
हां हाय त्या कुठं ती. हां
हो का, हो का, मोड घावला इथं पण.
गावला.
चला तसलंच दिसतंय या.
एक तसलं दिसतंय त्या डाळे डाळीच्या भाजीसारखं, डाळी भाजीसारखं झाड अजून एक कुठलं आहे, ते शेरडं खाते त्याला काय म्हणते ती? हां जुंधळी, जुंधळी जुंधळी आणि ती डाळीचं गावात एक दिसतंय असं.
होय होय.
<laughs> थोडा फरक आहे पण तिचं एकसारखंच दिसतं जरा. मेथीची भाजी महाग झाली म्हणून काय झाली, ही दूध काय असली भाजी, हां डाळीची भाजी ती एक नंबर आहे त्यापेक्षा. फवाऱ्याची ह्याची भाजी ती त्यापेक्षा मग ही महाग झाले काय खाता तीस रुपयाला पेंडी एवढी एवढी ती कोणाला पोराची.
पण तुम्ही आणताय कुठं महाग झाल्यापासून म्हणून आपल्या ह्याच्या भागवायचं आता कसं
त्यापेक्षा मग ही रानातली भाजी हुडकून आणलेली कशी ऐकलं आपल्याला, एक नंबर नाही का त्यापेक्षा.
हम्म हाय हाय.
हां
अहो माझ्या एका कालवणापुरती तर होते की तुमचं एक भागलं म्हणून झालं होय.
ते नाही मागलं कडवंच्या माझ्या पुरत्या झाल्या असल्या तर काय सगळ्यांनीच खायचं आहे, थोडं थोडं दोन्हीतलं एक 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 घास मिळाला तर भरपूर होईल.
पण ह्याची किती व्हायची पाला पाला तर घ्यायचा आहे नुसता.
अहो बा झाला पाला पाला.
हा बाकी मुठभर घेऊ द्या मग जाऊया.
बरं बरं घ्या घ्या घ्या, उरका उरका. अरे बांधानी अशी हुडकत आली वा ही भाज्या, ते त्यांनाच माहिती असते. कडवंच्या मी तेवढं हुडकू लागलो, ही भाजी आपल्याला गावत नाही आता.
गावती
हां गावती आता हो का, ही पण हो का ही जुंधळी म्हणते त्याला, जुंधळी.
त्या जुंधळीत आणि ह्या जुंधळीत किती फरक आहे?
हां जुंधळी आणि ती भाजी एकसारखी जरा जवळजवळ मिळते जुळताय, त्यामुळे मी काय हुडकत नाही, त्यामुळे मी काय बघत नाही तसली.
काय सुद्धा नाही मिळतं जुळतं. दाखवा बरं इकडे मिळतं जुळत आहे का दाखवा बरं.
नाही मिळतं तर असं ते. चला मग आम्ही आता ते घेऊन आता हे नीट करायचं झालं चालू. हम्म किती गावलंय बघू.
लय आणलंय काय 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 काय.
होय
हा भाजी आणली या.
अगं बया, हा कसला गवत उचलून आणलं रानात जाऊन?
भाजी
गवत आहे का?
मग काय आणलं ते?
कढीपत्ता आणला.
तिकडे पत्ता माहिती, ते गवतच आणलं उचलून.
कडेपत्ता डाळीची भाजी आणि कडवंच्या गावल्या एवढ्या.
कडवंची, अरे वा वा वा, एकच नंबर मग तर.
आता घ्या तयारी करायला हो, येतो गावात जाऊन मी.
होय
तर चला.
येते की.
हां
आमच्या कडवंच्या आणि डाळीची भाजी, डाळीची भाजी कुणा कुणाला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगायची आणि कुणी कुणी खाल्ली असेल चव पण कशी लागते ती पण सांगा आम्हाला. तर चला आता नीट करून घेते.
हा.
आता तुम्ही कडवंच्याच्या भाजीची रेसिपी तर माझी बघितली, त्याच्यामुळे मी काय याचा व्हिडिओ करणार नाही. तर चला हा डायरेक्ट खाताना.
खाना ना खातानाच दाखवणार डायरेक्ट आता. <laughs> तर केली बरं का कडवंच्याची भाजी काय कालवण आणि ती कसली कसली डाळाची भाजी केली या रानात आणलेली.
डाळाची भाजी, डाळाची.
तर असं मस्तपैकी आता बेत झाला बरं का, डाळ टाकून त्याच्यात दोन्हीत बी डाळ टाकली, डाळी भाजी डाळ आणि कडवंच्या बी डाळ.
मग काय नुसतं तुम्हाला कडवंच्या करून देऊया, तेवढं कुणालाही व्हायचं.
हम्म असं मस्त एकदम झाला बेत की वास गेल्यासारखं. तर तुम्ही पण हुडकून आणून खावा. आम्ही मग आता खाल्ले का. Bye bye.